अशा वेळेस धर्म दुय्यम ठरतो आणि संविधान श्रेष्ठ ठरतं, अशा प्रकारचा एक महत्त्वाचा निर्णय केरळ उच्च न्यायालयाने दिलेला आहे. आता तुम्ही म्हणाल, धर्म दुय्यम ठरतो आणि संविधान कसं काय श्रेष्ठ ठरतं? हा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये पडू शकतो, कारण आपल्याकडे धर्म ही सगळ्यात वरची गोष्ट असल्याचं मानलं जातं. परंतु केरळ उच्च न्यायालयाने एका प्रकरणाचा निकाल देत असताना म्हटलेलं आहे की तुमचा धर्म कितीही श्रेष्ठ असला तरीही काही प्रकरणामध्ये नव्हे तर सर्वच प्रकरणामध्ये संविधान हे सर्वश्रेष्ठ ठरतं. एका 44 वर्षाच्या व्यक्तीने दुसरा विवाह केला आणि दुसऱ्या विवाहाची नोंदणी करण्यासाठी तो विवाह नोंदणी कार्यालयात पोहोचला. विवाह नोंदणी कार्यालयामध्ये त्याची नोंदणी केली गेली नाही. त्याला सांगितलं की तुमचा दुसरा विवाह आहे, तुमच्या पहिल्या पत्नीचं स्टेटमेंट लागेल. पण आपल्याकडे काही धर्मामध्ये बहुपत्नीत्व मान्य केलेलं आहे आणि त्याचाच आधार घेऊन या व्यक्तीने दुसरा विवाह केला होता. त्या विवाह नोंदणी कार्यालयाने याची नोंदणी करून घेतली नाही, म्हणून हा व्यक्ती थेट उच्च न्यायालयामध्ये पोहोचला आणि उच्च न्यायालयाने निर्णय देत असताना असं सांगितलं की तुमच्या धर्मामध्ये जरी तुम्हाला बहुपत्नीत्वाचा तरतूद मान्य केलेली असली तरीही दुसऱ्या विवाह केल्यानंतर त्याची नोंदणी करत असताना तुमच्या पहिल्या पत्नीचं स्टेटमेंट महत्त्वाचं आहे, कारण तिची जी भूमिका आहे ती भूमिका देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. जरी धर्म बहुपत्नीत्वाला मान्य करत असला तरीही कायदा काय सांगतो हे देखील खूप महत्त्वाचं आहे आणि अशा वेळेस त्या व्यक्तीला वाऱ्यावर सोडता येणार नाही आणि ती व्यक्ती बेपत्ता झाल्यासारखं तिला कुठेही सोडून देता येणार नाही. त्या व्यक्तीला तुम्हाला समोर आणावं लागेल आणि दुसऱ्या विवाहाच्या बाबतीमध्ये त्या व्यक्तीचं काय म्हणणं आहे, तुमच्या पहिल्या पत्नीचं काय म्हणणं आहे हे त्या पत्नीच्या माध्यमातून ऐकूनच घ्यावं लागेल. त्या व्यक्तीला आपल्याला दूर करता येणार नाही, कारण त्या व्यक्तीचा तो मूलभूत अधिकार आहे. जर धर्म अशा प्रकारच्या बहुपत्नीत्वाला मान्यता देत असेल तर अशा वेळेस धर्म दुय्यम ठरतो आणि संविधान हे सर्वश्रेष्ठ ठरतं. आणि म्हणून संविधानाची भूमिका महत्त्वाची आहे. संविधान काय सांगतं हे महत्त्वाचं आहे आणि संविधानामध्ये जर मूलभूत अधिकार सगळ्यांना सारखे असतील तर तुमच्या पहिल्या पत्नीचा मूलभूत अधिकार देखील नाकारता येणार नाही. आणि म्हणून केरळ उच्च न्यायालयाने जे निर्णय दिलेला आहे तो निर्णय खूप महत्त्वाचा आहे आणि हे निरीक्षण खूप महत्त्वाचं म्हणून नोंदवलं गेलेलं आहे. खरं तर केरळ उच्च न्यायालयामधून असे अनेक निर्णय बाहेर येत असतात जे खूप महत्त्वाचे असतात आणि तिथे धर्म आणि संविधान याची चिकित्सा अतिशय योग्य पद्धतीने केली जाते आणि अशा प्रकारचे निर्णय देखील दिले जातात. आता काही लोकांना असं वाटत असेल की धर्म श्रेष्ठ आहे, तर अजिबात नाही. धर्म कुठलाही श्रेष्ठ नसतो. श्रेष्ठ असतं तो म्हणजे संविधानाचा धर्म आणि तोच धर्म आपण सगळ्यांनी अवलंबला पाहिजे. केरळ उच्च न्यायालयाने नोंदवलेलं हे निरीक्षण खूप महत्त्वाचं आहे आणि अलीकडच्या कालखंडामध्ये जे दुसरे विवाह केले जातात धर्माच्या नावावरती, त्या विवाहाला कुठे ना कुठे ब्रेक लावल्याचं काम केरळ उच्च न्यायालयाच्या निर्णयाने केलेलं आहे. त्याच्यामुळे धर्म आणि त्याचा विवाह कायदा हा जरी मान्य करून आपण या देशामध्ये विवाह लावत असलो तरीही त्याला विवाह नोंदणी करत असताना आपल्याला संविधानाच्या चौकटीमध्येच बसवावं लागतं. केरळ उच्च न्यायालयाने दिलेल्या या निर्णयाबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.